आज आम्ही अशा एका कोकणातल्या ठिकाणी आलेलो आहोत ना, ते पाहून तुमचं मन अतिशय प्रसन्न होईल. पावसाळ्यामध्ये सुरक्षित असं ठिकाण आज कुठलं आहे ते तुम्ही ओळखून दाखवायचं आहे, पण इतकं सुंदर आणि सुरक्षित आहे ना, पोहायला तुम्ही फॅमिलीसहित येऊ शकता अशा पद्धतीचं हे ठिकाण आहे. अतिशय बघताय तुम्ही, रोडला लागूनच आहे हे.
आम्ही नाचून दाखवू.
पण अशा पद्धतीचं हे ठिकाण आहे. मित्र तर आमचे सुरुवातीपासूनच इतके आनंदी झालेले आहेत की बघताय. गणपती सणाला आज पुन्हा एकदा आम्ही सर्व मित्र भेटतोय. हाच तो लुक काही वर्षा म्हणजे काही दिवसापूर्वी आम्ही फिरायला गेलो होतो. आज तोच एक प्लॅनिंग करत आज म्हटलं जास्त धावपळ नाही करून चालणार, घरामध्ये उत्सव आहे, परंतु छोटेखानी काय होईना आता भेट होणं गरजेचं आहे. आता बघताय थोड्याफार प्रमाणात आमची मंडळी आलेली आहेत, काही थोड्या वेळाने येणार आहेत, पण आज आम्हाला मनसोक्त पोहायचं आहे. बालपणातले ते दिवस आज पुन्हा आज त्या पोहताना आम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. काय कसं वाटतंय मित्रांनो?
एकदम कडक, मस्त.
हा सचिन आता एकटा झाला, पण तो आला हे महत्वाचं आहे.
बरोबर.
म्हणजे आम्हाला वाटलं गळला आमच्यात ना तो, पण तो आला बघा.
हाच चेहरा तो. हाच चेहरा आहे.
चला तर आता आपण मजा बघूया. हा.
सरली मारायची ती.
निसर्गाच्या एकदा कुशीत आलो ना की त्या आपल्या शरीराच्या हालचाली आणि समोरचं वातावरण हे त्याचा मेळ बसून जातो आणि खरोखर इतकं सुंदर. आता तुम्हाला हे निश्चितच नक्कीच आवडेल. हा रमेश आणि हा सुहास. आता बघा <laughs> बराच काय चटपटीत बिटपटीत खायला आणलंय पोरांनी.
सर्व मित्र या पाण्याच्या ठिकाणी, रम्यमय ठिकाणी आलेलं आहे. डॉक्टर सलीम अली काय म्हटले की निसर्गाच्या सहवासात राहण्यासारखा दुसरा आनंद नाही. डोंगरावर चढायला, जंगलात भटकायला मला खूप आवडते. त्या छंदामुळे मी मनाने प्रसन्न आणि शरीराने निरोगी राहू शकतो. अशीच आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे.
बघा मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यातला हा मनमुराद आनंद लुटताना आमचे मित्र. खरोखर आज इथे आल्याचं इतकं समाधान वाटतंय ना, बघता बघता 3 तास निघून कसे गेले ते कळाले नाहीत. रिसॉर्टमध्ये सुद्धा आनंद येणार आहे आणि ही याची ऍक्शन पाहून आम्ही खरोखर घाबरतो. ही बघा याची ऍक्शन कशी आहे. हा एक असा मित्र आमच्या, याला पोहता येत नाही, तर सगळे त्याला पोहायला शिकवत आहेत. गणपती बाप्पा!
मित्रांनो, खरोखर निसर्गाच्या वातावरणात पोहताना त्या रिसॉर्टची मजा कुठल्या कुठे तुमची निघून जाईल. इतकं फ्रेश पाणी, इतकं फ्रेश पाणी आता तुम्ही पाहताय.
तो काय ह्याचा
काही जास्त खोल नाही, काय नाही, रस्त्याच्या नजीक असलेला स्पॉट कसा आम्ही आता निवडला आमचं आम्हालाच माहिती, परंतु तो सगळ्या मित्रांना आवडला, त्याच्यामुळे खरोखर आज खूपच मजा येते.
नंबर.
मागची ट्रिप आमची प्रवासातच गेली होती, पण आज आता आम्ही लगेच आलोय.
लय भारी वाटतंय वर्षात एकदा भेटल्यावर लय भारी वाटतंय.
आनंदामध्ये मला सुद्धा या व्हिडिओमध्ये यावं असं वाटतंय. बघा, इतका सुंदर नजारा आहे. पाण्याची खोली जर पाहिलीत ना तर तुम्ही कमरे इतकंच पाणी आहे. उडायची आता स्पर्धा लावतोय. 1 2 3 स्टार्ट. हा चला एक पाठचा चॅप्टर पोरगा, तो बघा बुडलाच नाही आणि लोकांचं परीक्षण करतोय. हा प्रामाणिक बघा कसा तडमडतोय. हे आजच्या काळात हे प्रामाणिकपणाचं फळ आहे बघा. पोरांनो, चला जेवणाची वेळ झालेली आहे, चला या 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 या. नाश्ता घेऊन आमचा रमेश आलेला आहे.
अरे गे, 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 गे. तो पण इकडे गेला.
असा खाय नाही जसं असं बरंच जीव वाचवलंयस तू.
चला चला चला, जाणीव चला, जाणीव.
राधामध्ये एवढ्या रात्रीची कोण वाजवितो कडी दाराची?
ए राधा म्हणे एवढ्या रात्रीचे कोण वाजवतो कडी दाराचे?
अरे राधा मध्ये एवढ्या रात्रीची कोण वाजवितो कडी दाराची? गोपाला गोविंदा रे गोपाला.
ए यशोदेच्या तान्या बाला.
बघा मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आम्ही आज एकत्र भेटलोय. चांगल्या सुखदुःखाच्या गोष्टी घडत असतात आणि त्याच्यामध्ये आमच्या एक या परिवारामध्ये घडलेली एक चांगली गोष्ट आज तुम्हाला बघायला भेटते.
हा, हे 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 सचिन, सचिन भाऊ, हे हेच ते सचिन भाऊ.
आमचा सचिन, हा हेच तर सचिन भाऊ लगेच त्याच्या उजेड पडलाय.
हेच ते, हेच ते.
त्यांनी नुकतीच आता एक रिक्षा घेतलेली आहे
हा,
बस बस.
बघा.
ही ती नवीन रिक्षा.
हा हीच ती नवीन रिक्षा. त्यांना आपण या ठिकाणी नवीन त्यांच्या व्यवसायासाठी आता आपण शुभेच्छा देत आहोत. सर्वांनी टाळ्या वाजवूया, त्याला शुभेच्छा देऊया.
अभिनंदन, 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 अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन, शबास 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 शबास.
पुढची पुढची पार्टी सचिन कडून.
सचिन, आपली प्रगती उत्तरोत्तर होत जाओ आणि आपला
हा,
पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आमच्या
धंदा.
बस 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 बस.
ग्रुपकडून.
3 चाकीची 4 चाकी लवकरच येऊ.
लवकरात लवकर हो.
बस, येणार येणार येणार. बोलते बेगीन गाडी गाडी चालले गो, बेगीन गाडी गाडी चालले गो, एगामध्ये
बेगीन गाडी गाडी चालले गो, वेगामध्ये गाडी चालले गो, वेगामध्ये सचिन भावाने गाडी घेतली, गाडी चालले गो, वेगामध्ये गाडी चालले गो, वेगामध्ये आगीन गाडी बेगीन गाडी गाडी चालले गो, वेगामध्ये गाडी चालले गो,
गाडी घेतली आमच्या सचिन भावाने, गाडी घेतली, गाडी चालले गो, एगामध्ये गाडी भेटले, गिगिन गाडी चालले चालले गो, एगामध्ये गाडी चालले गो.
हा आमचा सचिन भाई, हा बघा.
वेगामध्ये.
या
Allrounder कोकणकडून तुला शुभेच्छा.
एन्जॉय जो आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे.
Very good. Sachin भाई, काय वाटतं आजच्या ट्रिप बद्दल?
वर्षात एकदा आपले मित्र एकदा, बस.
सुहास भाई आमचे.
मित्रांसाठी काही करा तुम्ही, 2 मिनिटं वेळ काढा फक्त. I love you Konkan.
I love you Konkan, allrounder Konkan.
पण बघताय, खरोखर माझ्या सुद्धा आयुष्यामध्ये हा पार्ट अतिशय मी महत्त्वाचा समजतो. आयुष्यात किती जरी बिझी शेड्यूल असलं ना, तरी ज्यांच्यासोबत आपण लहानपणीचे दिवस काढलेले आहेत, ज्यांच्यासोबत सुखदुःखाचे क्षण आपण साजरे केलेले आहेत, अशा प्रत्येक प्रसंगाला साक्षीदार असणारे खरे कोण तर आपले ते मित्र आहेत. आणि म्हणून यांच्यासोबत या आताच्या वेळेमध्ये सुद्धा काही क्षण जे असतात ना, ते खऱ्या अर्थाने विसाव्याचे क्षण आहेत. आणि म्हणून असे हे प्रसंग वारंवार आणण्यासाठी माझा तरी प्रयत्न कायम राहील. आणि चला, आता व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो आपण. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आणि या चॅनलवरती जर नवीन असाल तर वेगवेगळ्या कोकणातील व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.